है तू. हे विघ्न हरता, तू करता धरता, ये सारी सृष्टि चलाता है तू. चरणों में तेरे है भाग्य मेरा, सारे जगत का विधाता है तू. चारों दिशाओं में, धूप और छाओं में, बहती हवाओं में तेरे निशान. जय देवा जय.
विक्रम मडावी आहे. मी वार्ड क्रमांक 6मध्ये राहतो. ही छत्रपती संभाजी गणेश मंडळ ही मूर्ती आहे, स्वतः मी बनवलेली आहे. प्युअर मातीची आणि कळशीची आहे. कालावधी लागला आहे 0.75 महिना लागला आहे या मूर्तीला बनवण्यासाठी. बिना माती आणली आहे पुसकिटीवरून. मित्रमंडळीने सहकार्य केलं आणि ही भव्य मूर्ती ही साकारलेली आहे.
ह्या मुलाचं किती गर्व करावं हे आता मलाच नाही कळत आहे. पण आज आमच्या मोहल्ल्यामध्ये आज या मुलानं आज छोटीशी मूर्ती बनवता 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 आज एवढी भव्य मूर्ती आम्हाला बनवून दाखवली. याचा इतकं कौतुक करावं वाटते का त्याला एक शब्दसुद्धा नाही आहे का बोलण्यासारखं. आज या मुलानं आज नाही म्हटलं तरी 15 ते पाऊण महिन्यात इतकी मेहनत घेतली आणि त्यातल्या त्यात आपल्या मंडळानं, सगळे सहकार्यांनं इतकी मेहनत घेतली आणि चांगली मातीपासून तणशीपासून ओरिजिनल ही मूर्ती बनलेली आहे. मी या
आम्ही छत्रपती संभाजीचे सर्व सदस्य आणि हा मूर्तिकार आहे सूरज मडावी, तो पण इथला सदस्य आहे आणि हा स्वतः मेहनत घेऊन नाही का मूर्ती बनवली आहे आणि ते प्युअर मातीची आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी तयार केले होते, त्याचप्रमाणे कदाचित आमचे मुलेसुद्धा ज्यावेळेस छोटे छोटे होते त्यावेळेस यांनी पाहिलेलं असेल की या ठिकाणी आपण बाहेरून आपण आणून मूर्ती बसवत आहोत, पण आज आपल्याच मुलांनी, आपल्या मोहल्ल्यातल्या मुलांनी या ठिकाणी मूर्ती स्वतः बनवली, स्वतः स्थापन केली, डेकोरेशनपासून स्वतः सगळ्या मेहनती केल्या. बाहेरून कोणतीही गोष्ट या मुलांनी आणली नाही. खरंच आमच्या या मोहल्ल्यासाठी हा अभिमानाचा क्षण आहे आणि बस यापेक्षा मोठा क्षण होऊच शकत नाही. धन्यवाद.
अष्ट विनायक हो, सिद्धि विनायक हो, भक्तों के कष्ट मिटाओ प्रभु. मन में जगी आस, तुझ में है विश्वास, सुन लो गजानन मेरी अर्जी.
गणपती बाप्पा!
जय देवा, जय देवा, जय देवा.